शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या आणि राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच संपूर्ण बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या याच्या चॅनलवरती पाहायला मिळतील. पीएम किसानचा चोवीस फेब्रुवारीला मिळणार एकोणीसवा हप्ता, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील अंदाजे बारा लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीस हप्ता आता येत्या फेब्रुवारी अखेर म्हणजेच की चोवीस फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मिळणार आहे. त्यामुळे आता सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन देखील केले जात आहे, कारण की ई केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी, सोयाबीन पीक विमा मंजूर, जिल्हाधिकारी यांची अधिसूचना निर्गमित. सध्या जर विचार केला तर आता पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. आता सोयाबीनचा पीक विमा हा मंजूर झाला असून जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना निर्गमित केल्या आहे. त्यानुसार आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांवर कर्जाचा वाढता डोंगर, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सात लाख अडतीस हजार कोटी रुपयांची थकबाकी. सध्या जर विचार केला तर देशातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढतच आहे. देशातील शेतकऱ्यांकडे तब्बल तेहतीस लाख पन्नास हजार कोटी रुपयांचे कर्ज हे थकीत आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सात लाख अडतीस हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे. तसेच शेतकऱ्यांना सध्या कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांची कर्जमाफी चार ते सहा महिने महिन्यांनी होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. त्यामुळे सध्या राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा कायम आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क माफीसाठी आग्रह धरा. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीने माफ करण्यासाठी केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी मागणी आमदार छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घ्यावा, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना सध्या राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. त्यानुसार सध्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे.
पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. जिल्हाधिकाऱ्यांनी अमरावती जिल्ह्यातील सात तालुक्यातील एक्केचाळीस महसूल मंडळातील सोयाबीन पिकासाठी अधिसूचना केल्या लागू. सध्या जर विचार केला तर आता पीक विम्यासंदर्भातील अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच मानावे लागेल. आता पीक विम्यासाठी अमरावती देखील जिल्हा पात्र असून आता अमरावती जिल्ह्यातील सात तालुक्यातील एक्केचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीनचा पीक विमा हा जमा होणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यामध्ये दर्यापूर, अंजनगाव, त्याचबरोबर भातुकली, धामणगाव, चिखलदरा, चांदूर रेल्वे आणि धार धारणी या तालुक्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. आता अमरावती जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की सात तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे आणि यासाठी जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना देखील लागू केल्या असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे सध्या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूया. सोयाबीनला सहा हजार रुपये दर देण्याच्या आश्वासनाचे काय झाले? नाना पटोले यांचा राज्य सरकारला सवाल. सध्या जर पाहायला गेलं तर आता भाजपा महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र ते पाळले नाही. आतापर्यंत खरेदी केलेल्या सोयाबीनचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाहीत. धानाची व कापसाची अवस्थाही अशीच असल्याचा सवाल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी राज्य सरकारला केला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच अनुदान जमा होणार. सध्या जर विचार केला तर आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी खुशखबरच मानावे लागेल. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले आहे. त्यानुसार आता केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदा अनुदानाची रक्कम ही जमा होणार असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन देखील केले जात आहे. सध्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम ही वाटप सुरू आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर. सध्या जर विचार केला तर आता सहा फेब्रुवारी नंतर ही खरेदी सुरू सुरू राहणार असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता सोयाबीन खरेदीसाठी अंतिम मुदत सहा फेब्रुवारीपर्यंत होती, मात्र आता यामध्ये बदल केला जात असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. आता सहा फेब्रुवारी नंतरही सोयाबीनची खरेदी होणार असल्याची मोठी बातमी पणन मंत्री यांनी दिली आहे. दुपटीने वाढली कापसाची आवक, मानवतमध्ये पावणे पाच लाख क्विंटल कापूस खरेदी. सध्या जर विचार केला तर मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या छत्रपती शिवाजी महाराज यार्डामध्ये तीस जानेवारीपर्यंत चार लाख त्र्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल कापसाची आवक झाल्याची नोंद झाली आहे. गतवर्षी जानेवारी अखेर दोन लाख एकवीस हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल आवक झाली होती. या तुलनेमध्ये यावर्षी जानेवारी अखेर दुपटीने आवक वाढल्याचे बाजार समितीकडून प्राप्त झालेल्या आकडेवारीमध्ये पाहायला मिळाले.
मराठवाडा दुष्काळमुक्त करणारच मुख्यमंत्री, त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये आणण्याचा निर्धार. सध्या जर पाहायला गेलं तर मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी वाहून जाणारे त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये आणणारच असा निर्धार व्यक्त करीत मराठवाड्याचा दुष्काळ भूतकाळ होईल, तसेच पुढची पिढी दुष्काळ पाहणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. उन्हाचा चटका ठरत आहे तापदायक. सध्या जर विचार केला तर हिवाळा हंगाम अंतिम टप्प्यामध्ये आला असतानाच राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. अनेक ठिकाणी पारा छत्तीस अंशावर पोहोचला असून उन्हाचा चटका ताप तापदायक ठरत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता कमाल आणि किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा देखील अंदाज आहे. कृषी मंत्र्यांचे व्हॉट्सॲप अकाउंट हॅक. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे व्हॉट्सॲप अकाउंट हॅकरने हॅक केले आहे. त्यावरून मुख्यमंत्री ग्रामीण विकास योजना या नाव नावाने ॲपची लिंक पाठवून ते डाउनलोड करण्याचे आवाहन करण्यात आले. हे ॲप डाउनलोड केल्यावर अकाउंटवरून पैसे वजा झाले. त्यानंतर सकाळी नऊ नंतर नागरिकांचे फोन येऊ लागल्याने अकाउंट हॅक झाल्याचे समोर आले. खुद्द मंत्री कोकाटे यांनी अशी माहिती दिली आहे. आता तुरीची शासकीय खरेदी दोन लाख सत्त्याण्णव हजार टन लक्ष्यांक, बावीस फेब्रुवारीपर्यंत नोंदणीची मुदत. सध्या जर पाहायला गेलं तर आता तुरीची शासकीय खरेदी करण्यास केंद्राने मंजुरी दिली आहे. त्यासाठी ऑनलाईन नोंदणीस प्रारंभ झाला असून बावीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना मुदत देण्यात आली आहे. अद्याप खरेदी केव्हा प्रारंभ होईल हे स्पष्ट नसले तरी अधिकाधिक शेतकऱ्यांनी नोंदणी करण्याचे आवाहन सध्या करण्यात येत आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी सध्या समोर येत आहे. दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांपैकी एक लाख पंचवीस हजार सातशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या याद्या सध्या पोर्टलवर अपलोड झाल्या आहेत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी एकशे पंच्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे तेवीस रुपयांची रक्कम त्यांच्या खात्यावरती आता जमा होणार आहे. मात्र त्यासाठी सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता एक लाख पंचवीस हजार सातशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. यामध्ये आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जास्त समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणीच्या प्रसिद्धीसाठी कोट्यावधींचा खर्च. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व राजकीय लाभ मिळवून देणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आणखी व्यापक प्रचार आणि प्रसिद्धी करण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला आहे. त्यानुसार आता योजनेची सोशल आणि डिजिटल माध्यमातून प्रसिद्धी करण्यासाठी तीन कोटी रुपये खर्च करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. दूध अनुदानाचे अकरा कोटी रुपये थकले. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने पुणे जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर केलेले जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यांचे अनुदान अकरा कोटी रुपये थकवले आहे. तर ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांच्या अनुदानाचा एक रुपया सुद्धा शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही. त्यामुळे हे थकवलेले अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची मागणी सध्या होत आहे.
बारदाण्याअभावी सोयाबीनची खरेदी बंद, खेड तालुक्यातील स्थिती, नोंदणीधारक शेतकऱ्यांकडून केंद्राविरोधामध्ये संताप. सध्या जर पाहायला गेलं तर भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजेच की नाफेड मार्फत खरेदी करण्यात येत असलेल्या सोयाबीनची खेड तालुक्यामध्ये बारदाण्याअभावी मुदतीपूर्वीच खरेदी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येत असून ही खरेदी तातडीने सुरू करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे. सतरा हजारांवर शेतकऱ्यांची फार्मर I डीसाठी नोंदणी. सध्या पाहायला गेलं तर आता भारत कृषी प्रधान देश असून आपली अर्थव्यवस्था प्र-, प्रामुख्याने शेतीवर अवलंबून आहे. शेती क्षेत्राला अधिक प्रगत आणि शाश्वत बनवण्यासाठी केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. ही योजना चोवीस ऑक्टोबर पासून देशभर लागू होत असून शेतकऱ्यांसाठी एक नवा अध्याय उघडत आहे. त्यानुसार आता निफाड तालुक्यातील सतरा हजार शेतकऱ्यांची यामध्ये नोंद झाली असून शेतकऱ्यांना, अ, वा म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचे सध्या आवाहन केले जात आहे. सोयाबीन खरेदीसाठी मार्चपर्यंत मुदतवाढ द्या. सध्या जर विचार केला तर हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची नोंदणी केली आहे. या शेतकऱ्यांकडील मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनची खरेदी राहिली आहे. त्यामुळे आता सोयाबीन खरेदीसाठी मार्चपर्यंत मुदतवाढ द्या अशी मागणी सध्या करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.